बीडच्या गेवराईमधल्या माजी उपसरपंच गोविंद बर्गे प्रकरणामध्ये आता एक नवा ट्विस्ट पाहायला मिळतोय.
गेवराईतील माजी उपसरपंच गोविंद बर्गे मृत्यू प्रकरणात सगळ्यात मोठा खुलासा. अखेर मोठा पुरावा हाती लागला. एक चिठ्ठी सापडली, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ. बीड जिल्ह्यातील गेवराईचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी स्वतःवर गोळी झाडून आपलं आयुष्य संपवलं. पण ही आत्महत्या होती की एका थंड डोक्याने केलेला खून? महत्वाचा पुरावा हाती लागला. एक यशस्वी राजकारणी, माजी उपसरपंच, त्यांच्या आयुष्यात आलेली एक नर्तिका, जिचं नाव पूजा गायकवाड, तिच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून आत्महत्या झाल्याची घटना घडली होती. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे पूजा गायकवाड यांच्या घरासमोर कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. या प्रकरणानंतर लगेच पूजा गायकवाड यांना पोलिसांनी अटक केली. पोलीस कोठडीत तिने अखेर कबुली दिली आहे. तिने दिलेली कबुली जबरदस्त धक्कादायक आहे. या कबुलीने या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलं होतं. पण पोलिसांच्या एक महत्वाचा पुरावा आता हाती लागलाय. एक चिठ्ठी हाती लागली, एक कागद सापडला, ज्यामुळे आता हे प्रकरण पूर्णपणे फिरलंय. अखेर या प्रकरणातलं सत्य उघड झालं. इतकंच नाही तर गोविंद बर्गे यांच्या कुटुंबियांनी देखील काही गुपितं उघड केली आहेत, ज्यामुळे आता संशय खरा ठरला. गोविंद बर्गे मृत्यू प्रकरणी पूजा गायकवाडने काय कबुली दिली, कोणता तो कागद सापडलाय, कोणती चिठ्ठी सापडली आहे की ज्यामुळे प्रकरण हे पूर्णपणे फिरणार आहे? गोविंद बर्गे यांच्या कुटुंबियांनी काय गुपितं उघड केले आहेत? या प्रकरणातील तीन महत्वाचे खुलासे आज आपण करणार आहोत. अखेर काय सत्य आहे, चला जाणून घेऊया. गोविंद बर्गे बीड जिल्ह्यातील एक मोठं नाव, राजकारणात सक्रिय, आर्थिकदृष्ट्या सक्षम. त्यांचं आयुष्य सुरळीत चालू, विवाहित होतं, त्यांना दोन मुलं होती. पण त्यांच्या आयुष्यात आली पूजा गायकवाड, एका कला केंद्रात डान्स करणारी नर्तिका. तिच्या अदांवर, तिच्या नृत्यांवर गोविंद बर्गे भाळले. इथूनच सुरू झाला एक विनाशकारी प्रेमाचा खेळ. सुरुवातीला सगळं काही ठीक होतं. गोविंद तिच्यावर पाण्यासारखा पैसा उधळत होते. सोनं, महागडे मोबाईल, गिफ्ट्स यांची बरसात होत होती. सूत्रांच्या माहितीनुसार गोविंद यांनी पूजाला तब्बल 2 लाख रुपयाचा मोबाईल फोनही घेऊन दिला होता. हे प्रेम प्रकरण 1.5 वर्ष सुरू होतं. गोविंद तिच्या पूर्ण जाळ्यात अडकत चालले होते. जसे जसे दिवस पुढे जात होते, तशा तशा पूजाच्या मागण्या वाढत होत्या. आता तिला फक्त सोनं नाणे नाही, तर तिला गोविंदच्या प्रॉपर्टीवर नजर होती. तिच्याकडे चक्क घर नावावर करून देण्याचा तगादा तिनं लावला होता आणि इथूनच वादाची ठिणगी पडली आणि नंतर पोलीस हा प्रकरण घडलं आणि या प्रकरणानंतर धक्कादायक खुलासा समोर आला. पोलिसांनाही कल्पना नव्हती की एक असा कागद मिळेल, एक अशी चिठ्ठी मिळणार होती की ज्याच्यामुळे हे प्रकरणचं सगळं सत्य समोर येणार होतं. पूजाने देखील कबुली दिलेली आहे. पूजाने कबुलीत काय सांगितलं, कुटुंबियांनी काय गुपित उघड केलं, आता या प्रकरणाविषयी अत्यंत महत्वाची माहिती घेतोय. गोविंद यांनी घर नावावर करण्यास नकार दिला. यामुळे पूजाने त्यांच्याशी बोलणं बंद केलं. त्यांना ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. तिनं धमकी दिली, जर तिच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर ती त्यांच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेन आणि या धमकीने गोविंद बर्गे पूर्ण खचले होते, मानसिक तणावाखाली होते. जवळपास 5-6 दिवस पूजा त्यांच्या संपर्कात नव्हती, तिचा फोन लागत नव्हता. तिला शोधण्यासाठी गोविंद बर्गे गेवराई थेट बार्शी तालुक्यातील तिच्या घरासमोर पोहोचले. अनेक फोन केले पण प्रतिसाद आले नाही. अखेर त्या रात्री तिच्या घरासमोर कारमध्ये बसून गोविंद बर्गे यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. गोविंद बर्गे यांच्या मृत्यूचं सत्य नेमकं काय आहे अशी खळबळजनक माहिती आता संपूर्ण देशामध्ये पसरली होती. राज्यभर चर्चा सुरू झाली होती. कुणी त्या ठिकाणी कसा मृत्यू झाला, काय झालं, काय कारण होतं, काय याच्या मागचं सत्य होतं, अशी चर्चा सगळीकडे सुरू होती. सगळ्यांना घातपाताचा संशय येत होता. पूजा गायकवाडवर ज्या घरच्यांनी गंभीर आरोप केले होते. आता या प्रकरणाचा खरा तपास हा सुरू झाला होता, कारण की या प्रकरणानंतर तातडीने पोलिसांनी पूजा गायकवाडला अटक केली. पूजा गायकवाडला पोलीस कस्टडी देण्यात आली होती. पूजा गायकवाड आता काय कबुली देणार होती याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं आणि तो कागद जो आहे अतिशय महत्त्वाचा कागद, एक चिठ्ठी आता सापडणार होती. पण त्याआधीच बर्गे यांच्या नातेवाईकांनी त्या ठिकाणी काही महत्त्वाचे खुलासे केले आहेत, ते देखील अतिशय धक्कादायक होते. आता कागद येण्याआधी, तो कागद सापडण्याआधी, पूजा यांनी कबुली देण्याआधी घरचे काय म्हणाले तीही अतिशय महत्त्वाची गोष्ट होती. ते म्हणाले ते कधी दारू पित नव्हते, पण गाडीमध्ये दारूचा बॉक्स आणून ठेवला होता, गाडीची बॅटरी डिस्चार्ज होती, डिझेल संपलेलं होतं. या सगळ्या गोष्टी अनपेक्षित आहे. त्यांच्याकडे पिस्तूल कधीच नव्हतं, ते त्या दिवशी कुठून आलं? आम्हाला वाटतंय हा घातपात आहे. कुटुंबियांचा आरोप आहे की पूजानेच गोविंद यांना संपवलं, तिच्यासोबत आणखी कोणतरी या कटात सामील असू शकतं. कुटुंबीय आरोप करतच होते, पण त्यांच्याकडे पुरावा नव्हता. पण मात्र त्यांना कल्पना नव्हती की लवकरच एक असा कागद सापडणार आहे, एक अशी चिठ्ठी सापडणार आहे की ज्यामुळे त्यांच्या आरोपांना एक कायदेशीर आधार मिळणार होता आणि प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळणार होतं. तिचा डाव आमचं घर लुबाडण्याचा होता असं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आलं. तिने माझ्या ताईचं सोनं घेतलं असं बर्गे यांचे मेहुणे म्हणत होते. जे लॉकेट तिच्या गळ्यात आहे ते माझ्या दाजीचं आहे असे गोविंद बर्गे यांचे मेहुणे म्हणतात. तिने इतका त्रास दिला होता की ते डिप्रेशनमध्ये गेले होते. यामध्ये मोठा मास्टर माइंड आहे, याची सखोल चौकशी झाली पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे असे गोविंद बर्गे यांचे मेहुणे म्हणत आहेत. कुटुंबियांच्या आरोपामुळे प्रकरणातील गूढ आणखीनच वाढलं होतं. गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली की त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं, ही हत्या करून आत्महत्येचा बनाव रचला गेला. पोलीस या प्रश्नाच्या गर्तेत होते. पोलीस सगळ्या बाजूने तपास करत होते. पूजा गायकवाडला अटक केली आणि त्याच वेळेस पहिलं धक्कादायक सत्य उघड आलं. पूजा गायकवाडला अटक करून तिची चौकशी सुरू होती. तपास तिथं थांबला होता. कुटुंबीय आरोप करत होते पूजाने गोविंद यांच्याकडून जमीन आणि प्लॉट घेतला होता, पण याला कोणता ठोस पुरावा नव्हता. मग अखेर पोलिसांना तो पुरावा सापडला. पोलिसांच्या हाती एक चिठ्ठी लागली, एक कागदपत्र लागले, ज्या कागदपत्राने या तपासाला आता वेगळी दिशा लागणार होती. आता हा तोच कागद होता, हा तोच पुरावा होता की ज्यामुळे या प्रकरणाला निर्णायक वळण मिळणार होतं. या कागदामुळे पूजा गायकवाडचा पाय आणखी खोलात जाणार होता आणि या प्रकरणात तिला आता कडक शिक्षा होणार होती.
गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यात कोणते आर्थिक व्यवहार झाले होते, कुटुंबियांनी यांनी केलेला दावा हा खरा होता का, याच्या महत्त्वाच्या संदर्भातलं एक कागद त्या ठिकाणी मिळालेला आहे. पूजाने अखेर तोंड उघडलं होतं. हा कागद मिळण्याआधी पूजाने एक धक्कादायक खुलासा केला होता. एका बाजूला कुटुंबियांचे गंभीर आरोप होते, दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाचा कागद सापडवण्यासाठी सुरू होतं. पूजा गायकवाड पुरती अडकली होती. पोलीस कोठडीत तिची कसून चौकशी सुरू होती. अखेर तिने आपलं मौन तोडलं. तिने पोलिसांना या प्रकरणात तिची बाजू सांगितली. तिने दिलेली कबुली धक्कादायक होती. गेले कित्येक दिवस महाराष्ट्र ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आला होता. पूजा गायकवाडने कबुली दिली. पूजा गायकवाडने पोलिसांना सांगितलं होतं की हो, तिचे आणि गोविंद बर्गे यांचे संबंध होते. तिने हे नाकारलं नाही, तिने मान्य केलं. 1.5 वर्षापासून आपण रिलेशनशिपमध्ये होतो. गोविंद तिच्यावर खूप प्रेम करत होते. पण ज्या दिवशी गोविंद बर्गे यांनी त्यांची आत्महत्या केली त्या रात्री नेमकं काय झालं यावर पूजाने एक धक्कादायक खुलासा केला. तिने सांगितलं की ज्यावेळी गोविंद बर्गे तिच्या घरासमोर आले, स्वतःला गोळी घालून घेतली, तेव्हा ती घरी नव्हतीच. ती त्या रात्री पारगाव येथील कला केंद्रात होती आणि रात्रभर ती तिथेच होती. तिच्या म्हणण्यानुसार गोविंद बर्गे तिला सतत फोन करत होते, तिचा कॉल लागत नव्हता. त्यामुळे चिडून आणि तिला शोधत ते गेवराईहून थेट तिच्या घरापर्यंत आले. मग ती तिथे नसल्याने, त्यांचा संपर्क होऊ न शकल्याने नैराश्याच्या भरात त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. या प्रकारची कबुली त्या ठिकाणी दिल्याने आणि घटनास्थळी ती स्वतः नसल्यामुळे ती बचाव करण्याचा प्रयत्न करत आहे की काय अशी त्या ठिकाणी चर्चा होत असताना एक महत्त्वाचा कागद सापडलाय. एक चिठ्ठी, एक कागदपत्र सापडलेलं आहे. आता हे कागद नेमकं काय आहे? आता माणसं खोटं बोलतील पण कागद खोटं बोलणार नाही. पोलिसांच्या हाती लागले खरेदी खत. होय, एक रजिस्ट्रीचे कागदपत्र. ती कागदपत्र होती बार्शी जवळील वैराग येथील 1.5 गुंठ्याच्या प्लॉटची. धक्कादायक गोष्ट म्हणजे हा प्लॉट पूजा गायकवाडच्या नावावर खरेदी करण्यात आला. हाच तो कागद, हा तो पुरावा आहे ज्यामुळे या प्रकरणाला निर्णायक वळण मिळालं. या एका कागदामुळे पूजाचा गायकवाडचा पाय आणखी खोलात गेला. पण या खरेदी खतातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वेगळीच होती. या कागदपत्रावर साक्षीदार म्हणून कोणाचं नाव होतं माहीत आहे का? साक्षीदार म्हणून गोविंद बर्गे यांचं नाव होतं आणि त्यावर त्यांची सही देखील होती. या पुराव्याने अनेक गोष्टी सिद्ध केल्या. गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यात मोठे आर्थिक व्यवहार झाले होते. कुटुंबियांनी केलेला दावा की गोविंद यांनी पूजाला प्लॉट घेऊन दिला होता तो खरा ठरला. पूजाच्या मागण्या आणि गोविंद यांनी तिच्यावर केलेला खर्च एक कायदेशीर आणि ठोस आधार मिळाला. आतापर्यंत जे आरोप तोंडी होते त्याला एक कायदेशीर कागदपत्राचा आधार मिळाला आहे. पोलिसांच्या तपासाला एक नवी दिशा मिळाली होती. पूजा गायकवाडसाठी आता सुटणं जवळपास आता त्या ठिकाणी अवघड होत चाललेलं आहे. तर असे महत्त्वाचे खुलासे या प्रकरणावर त्या ठिकाणी झालेले आहे. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.